नाही, आम्हाला निवडणूक काही नवीन नाही आहे. आम्ही गेले पवारसाहेबांना तर 52 वर्ष निवडणुकीचा अनुभव आहे, मला जवळपास 31 वर्ष निवडणुकीचा अनुभव आहे. फक्त आम्ही पुणे जिल्ह्याशी प्रतिनिधित्व करायचो. आत्ताचा मतदारसंघ हा खाली 3 विधानसभा मतदारसंघ रायगड जिल्ह्यात येतात आणि 3 पुणे जिल्ह्यामध्ये येतात. pimpri chinchwad किंवा मावळ हा तसा बघितलं तर आमचा माहितीचाच परिसर त्या ठिकाणी आहे, ती काही अडचण त्याच्यामध्ये नाही. आणि आता तिथं आमचे मित्रपक्षाचे जे लोक आहेत ते सगळे मिळूनच आम्ही करतो, ते एकट्या दुकट्याचं काम नाहीच आहे. त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, बाकीचे मित्रपक्ष असतील, ह्या पद्धतीनं आमचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे आणि रिस्पॉन्स चांगला मिळतो आहे. बरेच जण पाठीमागच्या कधी काळामध्ये आमच्या जवळ असणारे पण काही कारणानिमित्त बाजूला गेलेले होते, ते पण आता पुन्हा बरोबर त्या ठिकाणी येत आहेत, त्याही गोष्टीचं समाधान आहे. आणि आम्हाला एक दाखवायचं की आम्ही मागं 10 वर्ष 2 खासदार निवडून गेले त्या भागातनं त्यांनी केलेली कामं, आणि आता जर आघाडीच्या उमेदवाराला पार्थ पवारांना निवडून दिलं तर त्या काळामध्ये होणारी कामं ह्याच्यामध्ये बराच फरक राहील. कारण दिल्लीमध्ये स्वतः पवारसाहेब पण आहेत, पवारसाहेबांच्या शब्दाला पण दिल्लीत खूप वजन आहे. खालच्या भागामध्ये 12.5% जमीन देण्याचा प्रश्न असेल, 22.5% देण्याचा प्रश्न असेल, किंवा JNPTच्या संदर्भातले प्रश्न असतील, आज तिथं होत असणारे वाहतुकीचे कोंडीच्या संदर्भातले प्रश्न असतील, इंडस्ट्रीच्या संदर्भातले प्रश्न असतील, कामगार क्षेत्र मोठ्या प्रमाणावर कामगारांच्या पण अनेक समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत. आता आजच पवारसाहेबांनी आणि राहुल गांधींनी जाहीर केलेलं आहे की आमच्या विचाराचं सरकार आलं तर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी दिली जाईल. हे जे काही मुद्दे आहेत किंवा नवीन उद्योजकाला कुठलाही उद्योग जर उभा करायचं म्हटलं तर साधारण त्याला पहिले 3 वर्ष कुठलीही परवानगी घ्यावी लागणार नाही. ह्यावेळेस काय होतं, लोक परवानगी घेण्यामध्येच इतके नाउमेद होतात, खचून जातात, ते म्हणतात नकोच उद्योग उभा करायला. अशा अनेक प्रकारच्या समस्या आहेत आणि ह्या सगळ्या समस्येची म्हणजे थोडक्यात सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातनं आज जे उमेदवार मावळ लोकसभा मतदारसंघातनं उभे आहेत, त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, RPI, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि मित्रपक्ष यांच्या वतीनं उभा असणारा पार्थ पवार आणि त्याची खूण असणारी घड्याळ हाच उमेदवार हा जास्त चांगलं प्रतिनिधित्व करेल. मला एक लोकांना सांगायचं, मला कुणाचा अपमान करायचा नाही, परंतु पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर त्या उमेदवाराचं किंवा त्या व्यक्तीचं इंग्रजी, हिंदी आणि Marathi मातृभाषा असल्यामुळे Marathi या तिन्ही भाषेवर प्रभुत्व असावं लागतं. समोरचा जो उमेदवार आहे भाजप शिवसेनेचा, विशेषतः शिवसेनेचा, तो उमेदवार 10वी नापास आहे आणि पार्थ पवार हे कॉमर्स ग्रॅज्युएट आहे. आता कॉमर्स ग्रॅज्युएट उमेदवार तिकडं पाठवायचा का 10वी नापास पाठवायचा? शेवटी मग प्रश्न तिथं मांडले जात नाही. त्याच्यामध्ये जसं सुप्रियांनी मधल्या काळात 5 वर्षाच्या खूप चांगल्या पद्धतीनं तिथं भूमिका बजावली आणि अनेक प्रश्न धसास लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मला सुशिक्षित वर्गाला आव्हान करायचं, विनंती करायची, जग कुठं चाललेलं आहे. आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या बाबतीत बोलतो, आपण बायोटेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये बोलतो, आपण ह्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वांना बरोबर घेऊन पुढं गेलं पाहिजे असं सांगतो. असं सांगत असताना त्या क्षेत्राच्या संदर्भातली माहिती किंवा माहिती घेण्याची क्षमता असणारी तरी व्यक्ती तिथं असली पाहिजे, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि त्याचा विचार मावळ लोकसभा मतदारसंघातल्या तमाम मतदार बंधू भगिनींनी जरूर त्या ठिकाणी करावा. आम्ही लोक काम करताना आमच्या डोळ्यासमोर नेहमी व्हिजन असतं. साहेबांचे पण काम करण्याची पद्धत बघा, नेहमी सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊनच काम करण्याचा प्रयत्न आम्ही केला. कधी ठराविक वर्गाला बरोबर घ्यायचं आणि ठराविक वर्गाला बाजूला ठेवायचं असं आम्ही केलं नाही. आमचं सरकार UPAचं आलं तर महागाई आटोक्यात आणण्याचं काम आम्ही करू, शेतकऱ्यांना योग्य पद्धतीचा न्याय देण्याचा प्रयत्न करू. आज जी प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, युवा शक्ती खूप अतिशय नाराज आहे, त्या युवा शक्तीला ताकद देण्याचं काम आणि बेरोजगारी हटवण्याचं काम हे आम्हा लोकांच्याकडनं निश्चितपणे त्या ठिकाणी होईल. आणि त्याकरता उद्याच्या 29 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या निमित्तानं पार्थला निवडून द्यावं असं आव्हान मी त्या भागातल्या जनतेला.